आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
नमस्कार, माझं नाव गौरी रेपाळे.
नमस्कार, माझं नाव गौरी गुंड.
आम्ही तुमचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये आणि आज माझी रेसिपी आहे शामी कबाब.
आणि माझी रेसिपी आहे ओट्स अँड स्प्राउट क्रॉकेट्स.
चला तर मग मित्रांनो, आपण शामी कबाब बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आजचे इंग्रेडियंट्स आहे अर्धा वाटी मैदा, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ओवा आणि थोडंसं मीठ, भिजवलेली चणा डाळ, दोडका, कांदा, गरम मसाला, आलं लसूण आणि मिरची, धना पावडर, हिंग, जिरा आणि हळद.
मैदा,
तर आपण सुरुवात करूया. आपण पहिले पिठाच्या गोळ्याला तयारी करूया. त्यासाठी आपण मोहन बनवूया. तर मोहनसाठी गौरी प्लीज 2 स्पून यामध्ये थोडंसं तेल गरम करून आपण मोहन बनवणार आहोत. बस, हे तेल गरम केल्यानंतरच आपण लगेच मोहन बनवायला सुरुवात करू. या रेसिपीसाठी आपल्याला जास्त इंग्रेडियंट पण नाही लागत आहे. यासाठी फक्त आपला मेन इंग्रेडियंट आहे दोडका आणि चणा डाळ आणि त्यासाठी आपण थोडेसे स्पायसेस यूज केलेले आहेत की त्याच्यानंतर आपण त्याची एक पेस्ट करून मग आपण त्याला स्टफ करू शकतो, फिलिंग करू शकतो त्याची आपल्या कव्हरिंगमध्ये. तर मग आता आपलं मोहन रेडी आहे. तर मग या बोलमध्ये तो मैदा आणि गव्हाचं,
तर आपण पहिल्या याच्यामध्ये मैदा
नंतरला मग गव्हाचं पीठ, त्यानंतर आपण थोडा ओवा टाकूया चिमूटभर. त्यानंतर आपलं हे जे गरम मोहन जे आपण बनवलेलं आहे ते आपण थोडं मिक्स करूया.
आणि आता ह्याला आपण पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे.
हां, थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये आपण थोडं मीठही टाकूया आणि नंतरला पाणी टाकून, आणि जेव्हाही आपण डो करू तो डो आपल्याला हार्ड पाहिजे थोडा असा, तर आपण त्यामध्ये पाणी कमी टाकूया जेणेकरून तो एक हार्ड डो होईल.
खूपच सिंपल रेसिपी आहे ही, तुम्ही घरी ट्राय करू शकता जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा. आणि ही जी कचोरी आहे त्या मग कचोरी आपण खूप टाईपच्या बघतो जेव्हा पण तुम्ही बाहेर जाशाल तेव्हा, पण ही यामध्ये आपण थोडं वेगळं टाकत आहे. चना जो आपण पूर्ण रात्रभर भिजवलेला आहे पाण्यामध्ये आणि दोडका पण घेत आहोत.
त्याच्यातला पौष्टिकपणा काय आहे?
आपल्याला चणा डाळपासून प्रोटीन मिळतं आणि दोडका जो आहे तो आपल्याला, दोडका हा मोस्टली जे काकडी आहे त्याच्याच फॅमिलीमधला एक हे आहे. सो जसे काकडी आपण याला वापरतो, आपल्याला जेव्हा वेट लूज करायचं असतं तेव्हा आपण सॅलड वगैरे खातो, तसं दोडका पण आपण खाऊ शकतो, त्यामुळे वेट लॉसला खूप हेल्प होते. आपला आता डो असा हार्ड झालेला आहे. तर आता जेव्हा हे डो झाला तर डो रेस्ट करणं भागच आहे. आपण डो रेस्ट करायला ठेवायला हवा. आपला डो मस्त आता हार्ड झालेला आहे, जसं तुम्ही बघू शकता डो आपला हार्ड झालेला आहे. तो आता आपण रेस्टिंगसाठी ठेवूया. तर आपण डो थोडा वेळ रेस्टिंगसाठी ठेवलेला आहे. तर मग आपण लगेचच स्टफिंगला जे पण आपण वापरणार आहे कचोरीचं ते आपण स्टार्ट करूया. तर पहिले आपण मला स्टफिंगसाठी पहिले आपण जिरा टाकणार आहोत, हिंग आणि कांदा थोडा वेळ फ्राय करणार आहोत.
तर तुला स्टफिंगसाठी काय काय लागणार आहे? सर्वप्रथम
त्यामध्ये आपण चणा डाळ, दोडका आणि नंतरला मग जे पण आपले स्पायसेस जे तिखट आहेत ते आपण मिक्स करणार आहोत.
मसाले आहेत,
तर आपण तेल टाकूया,
तेल टाकणार आहोत.
साधारण 3-4 चमचे आपण पहिले ऑइल टाकूया याच्यामध्ये. तेल नेहमी गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जे काय आपले जिरा वगैरे आहे आपण ते मिक्स करायचं.
तर सर्वप्रथम आपण त्याच्यात काय टाकणार आहोत?
सर्वप्रथम आपण थोडासा जिरा टाकूया, हाफ चमचा. त्यानंतर चिमूटभर आपला हिंग टाकूया आणि ते थोडंसं गरम करूया. हे पण एकदम फ्लेवरफुल असं टेक्स्चर होणार आहे याचं. अत्यंत सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही घरी ट्राय केली आणि तुम्हाला कचोरी जर का डिफरंट डिफरंट याच्यामध्ये खायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल.
आता त्याच्यामध्ये
त्यानंतर आपण थोडंसं कांदा ॲड करूया, जेवढा पण आहे. साधारणतः बाकीचे चणा डाळ आणि दोडका घेत आहे त्याप्रमाणेच तुम्ही बाकीचे जे काय आपले साहित्य आहे ते पण तुम्ही टाकू शकता. कांदा पण मस्त असा थोडासा गोल्डन झाला तर मग तोपर्यंत थोडासा फ्राय करावा.
त्यानंतर मग आता आपण चणा डाळ पाऊण वाटे असं आपण चणा डाळ, आणि चणा डाळ ही पूर्ण रात्रभर आपण भिजवत ठेवलेली आहे पाण्यामध्ये, आपण ती टाकलेली आहे. कारण आपण जर का अशी चणा डाळ आपण वापरली तर मग जेव्हा आपण मिक्सरला लावू तेव्हा त्याची पेस्ट होणार नाही. त्यामध्ये आपण दोडका टाकूया. दोडका आणि चणा डाळपासून बनलेली अत्यंत इनोव्हेटिव्ह अशी रेसिपी आहे. हा पदार्थ अत्यंत हेल्दी आहे कारण याच्यामध्ये आपण दोडका टाकलेला आहे जो आपला वेट लॉससाठी आपल्याला हेल्प करतो आणि चणा डाळ ही आपल्याला प्रोटीन देते आणि बाकीचे मसाले जसं काय तुम्हाला चवीनुसार पण काहीतरी लागतं. लहान मुले नॉर्मली हे असं दोडका वगैरे अशा गोष्टी खात नाही, तर मग त्यासाठी आपल्याला खूप मदत होते.
आता आपण त्याच्यात मसाले टाकूया.
हो, मसाले टाकून हळद, अर्धा चमचा हळद, त्यानंतर गरम मसाला,
1 चमचा,
1 चमचा गरम मसाला,
अर्धा चमचा धने पावडर.
त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, बस, आणि थोडंसं मीठ, अर्धा चमचा साधारणतः मीठ टाकलं तरी पण याला चव येते. तर हा जो आपण बनवलेला आहे दोडका आणि चणा डाळचा स्टफिंगसाठी, ते थोडा वेळ वाफवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा आपण पेस्ट बनवू ती पेस्ट नरम झाली पाहिजे. तर आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देऊ. तर मी जे आपण वाफवून घेतलेलं आता पूर्ण पेस्टसाठी आपण चणा डाळ दोडका जो आपण वाफवलेला होता त्याचंच हे पेस्ट आहे जी मी ऑलरेडी बनवून ठेवलेली होती. पेस्ट बनवण्यासाठी जेव्हा आपण वाफवायला ठेवू गॅसवर तेव्हा त्यांना 10 मिनिट्स, 10 मिनटं किंवा 15 मिनटं तुम्ही वाफवून घ्या व्यवस्थित आणि मग ते मिक्सरला लावून त्याची अशी पेस्ट बनवा. आणि मग आता मी कचोरी बनवायला स्टार्ट करत आहे. डो मस्त हार्ड झालेला आहे. तो डो पूर्ण असा एकदा मळून घ्यायचा हाताने की त्याचं आता टेक्स्चर आपल्याला कळू शकेल की तो नक्की कसा झालेला आहे. तर आपण त्याचे छोटे छोटे गोळे बनवूया आणि मग ते गोळे लाटून हे पण विदाऊट पीठ आपण ट्राय करू शकतो. पिठाची याला गरज नाही, because मैदा हा कधी स्टिक करत नाही पोळपाटला. एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवूया, जे पण आपल्याला तळण्यासाठी लागत आहे. आपण ते मस्त आता आपली गोल अशी एक पुरीसारखं आपण त्याचा जो शेप आहे तो केलेला आहे. त्यानंतर आपण आपली स्टफिंग जी आहे थोडीशी स्टफिंग भरायची. अगर आपण जास्त स्टफिंग भरली तर जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते बाहेर येण्याची शक्यता आहे. एक मोदकासारखा असा आकार द्यायचा आहे त्याला. हा आपण वरचा जो भाग आहे तो काढून घेतला आणि हे जे झालेलं आहे त्याचा आपण एक गोल करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपली अशी कचोरी तयार आहे. तर
तर मी आता हे लाटते.
तू पण ट्राय करू शकतेस. तेल पण आपलं मस्त झालेलं आहे. आता गॅस कमी ठेवावा, कारण जास्त आपण तेलाच्या ह्याच्यामध्ये आपण तळायला स्टार्ट केलं तर ते जळण्याची शक्यता आहे. थोडीशी स्टफिंग दरवेळी भरावी आणि नंतरला मग ते मोदकासारखं त्याचा आकार देऊन नंतरला मग वरचा जो भाग आहे तो काढून घ्यावा. गौरीकडूनही छान अशी कचोरी झालेली आहे. तुला अजून ट्राय करायची आहे तर तू करू शकतेस.
तू फ्राय करून घे, तोपर्यंत मी हे सगळे बनवून ठेवते.
तर मग साधारणतः एवढा असा कलर झाला पाहिजे. तर आपली जी गरम मस्तपैकी कचोरी झालेली आहे ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बाकीचे आपण ॲट the same time आपण त्या सर्व तेलामध्ये फ्राय करायला ठेवून देऊ. कमी फ्लेमवर केलं तर जास्त चांगला त्या क्रिस्पीनेस त्यांना येऊ शकतो. तर मग मोस्टली तुम्ही ट्राय करा की तुम्ही कमी फ्लेमवरच करायला, कारण जास्त फ्लेमला त्या कच्चेपणा तसाच राहतो पिठाचा. तर तुम्ही बघत आहात मस्त याला ब्राउनिश असा कलर आलेला आहे आणि आपल्या कचोऱ्या ज्या आहेत त्या ऑलमोस्ट रेडी आहेत. तर आपण त्यांना काढून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण आपल्या अशा गरम गरम ज्या कचोऱ्या आहेत त्या काढून घेऊ आणि प्लेटिंगला सुरुवात करू. तर मग आपली शामी कचोरी रेडी आहे. तर आपण त्याला प्लेटिंगला सुरुवात करू.
प्लेटिंगसाठी तू काय वापरणार आहेस?
मी ही खास कोशिंबीर बनवलेली आहे. आपण जे टीनेजर्स आहोत ते आपण जास्त खात नाही शेपू किंवा म्हणजे आपण पालेभाज्या त्या आपण खात नाही. तर मी माझं स्वतःहून ट्राय केलं घरी, तर मी शेपू आणि दही असं एक मिक्सचर बनवलेलं आहे. आणि यामध्ये दहीमध्ये मी कापून एकदम बारीक कापून शेपू टाकलेले आहे. त्यामध्ये मी साखर आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. तर ती एकदम चविष्ट अशी कोशिंबीर झालेली आहे. नॉर्मली कोशिंबीर जी असते आणि त्याची मी आता एक छान इनोव्हेटिव्ह टाईपने डिझाईन करणार आहे आपल्या प्लेटिंगसाठी.
तर शेपूचे काय पौष्टिकता?
शेपू आपली पालेभाज्या आहेत त्या खूप पौष्टिक असतात. आपल्याला आपण बोलतो की आपल्याला व्हिटॅमिन्स वगैरे सर्व भेटतं. तर आपण कोणीही पालेभाज्या खायला एवढं आपल्याला आवडत नाही. कोणत्या पण सीझनमध्ये आपण सर्व बाहेरचे वगैरे पदार्थ खातो, पण पालेभाज्या जेव्हा पण येतात तेव्हा आपण खात नाही. तर पालेभाज्यापासून ही तयार केलेली कोशिंबीर आहे, जी सर्वांना नक्की आवडेल. ठेवच उलटे.
किंवा इथे फक्त असेच ठेवून दे.
तर आपण ज्या कचोऱ्या आहेत त्या ठेवलेल्या आहे आणि ही आपली शेपूची कोशिंबीर आणि आपले शामी कबाब रेडी आहे.
रुचिरा.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, आपल्या देशातील शेती, उद्योग, अर्थकारण तसेच सामाजिक आरोग्य हे मोठ्या प्रमाणावर तापमान वाढ आणि मान्सूनवर अवलंबून आहे. अतिवृष्टी आणि वाढणाऱ्या उष्ण हवामानाविषयी माहिती देत आहे सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ डॉक्टर कृष्णानंद घोसाळीकर. विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
असं वाटतं की बदलतं हवामान जे आहे हे वैज्ञानिकांसाठी, हवामान तज्ज्ञांसाठी, उपभोक्तांसाठी आणि सर्वांसाठी एक आव्हान नेहमीच उभं करतं आणि त्याच्यासाठीच मला असं वाटतं की आपल्याला अजून काम करायची गरज आहे.
प्रसारण शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा.
आपल्या कार्यक्रमात माझं नाव गौरी.
माझं नाव पण गौरी. सो गौरी, तू आज काय करत आहेस आणि तुझं साहित्य काय काय आहे?
तर आज मी बनवत आहे ओट्स अँड स्प्राउट क्रॉकेट्स.
तर आणि त्याचं साहित्य आहे उकडलेले बटाटे, ओट्स, उकडलेली मटकी, उकडलेले मूग, ब्रेड क्रम्स, बारीक चिरलेली कोथिंबीर, स्लरी, हिरवी मिरची, गरम मसाला, धना पावडर, सजावटीसाठी चटणी.
ठीक आहे, तर मग तू सुरुवात कशी करणार आहेस?
तर सर्वप्रथम आपण एक बाउलमध्ये उकडलेले बटाटे घेऊया.
पूर्ण बोल घ्यायचं आहे.
हो.
त्यानंतर
त्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेली मटकी
किती घ्यायचे आहे साधारण?
अर्धी वाटी, अर्धीपेक्षा बस. त्यानंतर मूग,
मूग किती घ्यायचे आहे?
ते तेवढेच त्याचं पण प्रमाण. तर आपण हे जे मूग आणि मटकी घेतली आहे ते अर्ध्या रात्री आपण त्यांना भिजवून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याला मोड आलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची,
त्यानंतर कोथिंबीर किती?
सगळी.
त्यानंतर
त्याच्यामध्ये ओट्स, त्याच्यामध्ये आपण ओट्स टाकलेले आहेत आता.
ओट्स साधारणतः पूर्ण वाटी.
बस, पूर्णापेक्षा थोडं जर आपल्याला लागलं तर आपण पुन्हा घेऊ शकतो. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया,
त्यानंतर साधारणतः थोडं स्पायसी वगैरे त्याला.
स्पायसी हा.
नंतर ना
नंतर आपण याच्यात मसाला, गरम मसाला
गरम मसाला किती,
1 चमचा,
धना पावडर किती?
अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
त्यानंतर
आणि हे मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घ्यायचं.
तू काही पाणी वगैरे याच्यामध्ये टाकून
नाही, याच्यात काहीच ॲड करायचं नाही, कारण का उकडलेले बटाटे टाकलेले आहेत त्याच्यात.
मग तसंही ते पूर्ण एकत्रित होऊ शकतं.
एकत्रित होणार आहे.
आणि मग याचे तू क्रॉकेट्स बनवणार आहे.
क्रॉकेट्स बनवणार आहे.
साधारणतः आपण याला पूर्ण मील पण बोलू शकतो, कारण की यामध्ये यामध्ये पोटॅटो, यामध्ये बटाटे पण आहेत.
हो, कारण का ह्याच्यात खूप प्रोटीन्स आहेत. मूग, मटकी, ओट्स ही खूप हेल्दी डिश आहे.
त्यानंतरला तू बोलतेस की तू ब्रेड क्रम्स वगैरे पण वापरणार आहे यासाठी.
हो.
तर तू ही कशी शिकलीस ही रेसिपी बनवायला? तू आधी कधी ट्राय केलेलंस का?
नाही, ही रेसिपी मी स्वतःहून शिकलेली आहे.
आणि तू केव्हा बनवते? जेव्हा तुला वेळ भेटेल तेव्हा का असं ओकेजनला वगैरे बनवतेस?
नाही, आपण स्नॅक्ससाठी वापरू शकतो आणि ही खूप हेल्दी डिश आहे.
Evening snacks.
हां, इव्हनिंग स्नॅक्ससाठी.
एकदम स्पायसी वगैरे कधी खायचं आपली इच्छा झाली तर आपण ही जे आपले क्रॉकेट्स आहेत ते आपण इव्हिनिंग स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकतो. जसं की गौरीने स्वतःहून तिने इनोव्हेटिव्ह काहीतरी केलं आहे, तसं तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करू शकता ही.
तर आता आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. पहिले आपण याला ह्याचे क्रॉकेट्स बनवून घ्यायचे आहेत. त्याकरता एक प्लेट आण.
त्यासाठी आपण पहिले एक प्लेट घेतलेले आहे.
आपण असा सिलेंड्रिकल आकार ह्याचा बनवून ठेवायचा. तर आता आपले क्रॉकेट्स तयार झाले आहेत.
आता तयार झालं.
तर आता आपण ह्यांना स्लरीमध्ये मिसळून घ्यायचं आणि मग ते ब्रेड क्रम्समध्ये रोल करायचं आहे.
स्लरी मीन्स आहे काय? तू आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
स्लरी म्हणजे मैदा व पाणी त्याचं मिश्रण बनवलेलं आहे. जर आपण नॉनव्हेज बनवत असू तर त्याच्यामध्ये आपण अंड पण म्हणजे स्लरीच्या बदली आपण अंड वापरू शकतो, अंड फेटून घेऊन वापरू शकतो. तर हे करण्यापूर्वी आपण तेल गरम करत ठेवूया. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत,
शॅलो फ्राय आपण का करणार आहोत? मीन्स
कारण का ही आपली हेल्दी डिश आहे, त्यामुळे आपण त्याला शॅलो फ्राय करणार आहोत.
आपण डीप फ्राय करणं योग्य नाही.
तर पहिला आपण ह्याच्यात स्लरीमध्ये डीप करायचं आणि मग आपण याला ब्रेड क्रम्बमध्ये रोल करून घ्यायचं,
त्याला पूर्ण चारी साईडने आपण ब्रेड क्रम्समध्ये
कोट करून घ्यायचं चांगल्यापैकी.
कोट करून घेऊया आणि साईडला ठेवूया. कोटिंग केल्यामुळे काय हे होतं, तळायला काय हेल्प होतं?
ते क्रंची लागेल खूप चांगल्यापैकी.
अशा उत्कृष्ट अशा क्रॉकेट्स गौरीने ट्राय केलेल्या आहे. तुम्हाला हे नक्की आवडेल because अत्यंत पौष्टिक अशा ओट्सने आणि मुगाच्या आणि मटकीच्या
मूग, मटकी ह्याच्यात सर्व चांगले पदार्थ टाकलेले आहेत.
आणि अर्थातच हा एक कंप्लीट मील आहे.
जे आपण स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकतो.
रुचिरा.
विशेष मालिका घेऊन येत आहोत, इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे, उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे, सोन्याचे, सोन्याचे.
प्रत्येक शनिवारी रात्री 8:30 वाजता इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे,
फक्त दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा.
आता आपण यांना शॅलो फ्राय करणार आहोत.
कसा कलर पाहिजे या क्रॉकेट्सचा?
साधारणतः याचा गोल्डन ब्राऊन कलर यायला पाहिजे, कारण का बाकी सगळ्या आतमधल्या भाज्या शिजलेल्या आहेत त्याच्यात. फक्त वरनं चांगलं क्रंची होण्यासाठी ठेवायचं.
हां, because आपण ते ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा टाकलेलं आहे.
हां, ब्रेड क्रम्स टाकल्यामुळे ह्याला चांगला क्रंचीपणा येणार आहे. हे चारी साईडून एकदम चांगल्यापैकी वाफून म्हणजे शिजवून घेऊया.
ओट्सचं काय तू हे सांगू शकशील सगळ्या प्रेक्षकांना?
ओट्स हे खूप हेल्दी पदार्थ आहे आणि डाईटसाठी खूप चांगला आहे ते.
आणि आता ट्रेंडिंग म्हटलं तर सर्वात जण ओट्स खूप खातात.
हां, आणि ओट्स खूप हेल्दी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चांगले मिनरल्स, प्रोटीन्स, फायबर सगळं भेटतं.
तर आपण फ्राय केलेले जे क्रॉकेट्स आहे ते आपण एका प्लेटमध्ये,
टिश्यू पेपरच्या प्लेटमध्ये.
टिश्यू पेपर आपण प्लेटला लावून ठेवावा, because जे काही ऑइल तेल आहे ते याच्यामध्ये सोक होतं. उत्तम असे क्रॉकेट्स गौरीने ट्राय केलेले आहे.
तर आता आपण हे क्रॉकेट,
तर मग आता आपण प्लेटिंगला स्टार्ट करायचं का?
हो,
ही कोणती चटणी आहे?
ही मिंट चटणी आहे, ज्याच्यामध्ये आपण दही ॲड केलेलं आहे. तर आता आपण याला सजावट करणार आहे.
तर तुझ्या इनोव्हेटिव्ह स्टाईलने हे.
आणि आता आपण हे असे, तर आता आपण आपलं हे रेडी झालेलं आहे ओट्स अँड स्प्राउट क्रॉकेट्स.
मीही बनवलेली शामी कचोरी तुम्ही तुमच्या घरी ट्राय करू शकता. मित्रांनो, प्लीज या रेसिपी ट्राय करा तुम्ही तुमच्या घरामध्ये आणि कीप वॉचिंग this programme.
आणि जर तुम्ही हा प्रोग्राम आज पाहू शकला नाही तर तुम्ही सह्याद्रीच्या यूट्यूब आणि फेसबुकवरती फॉलो करून तुम्ही हा प्रोग्राम परत पाहू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.
जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. रुचिरा.
Sahyadri वाहिनी.